Mithun rashi चोवीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साप्ताहिक Rashifal. Mithun rashi नोव्हेंबर महिन्याचा चौथा आणि शेवटचा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा आठवडा अनेकांचे भाग्य बदलणार आहे, कारण या आठवड्यात अनेक शुभग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. या आठवड्यात मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते, त्यामुळे हा नवा आठवडा मिथुन राशीसाठी भाग्यशाली असणार आहे. नवीन आठवडा तुमच्यासाठी कसा असेल, तुमचा व्यवसाय, करिअर, आरोग्य आणि प्रेमजीवन या काळात कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. मिथुन राशीसाठी हा आठवडा तुमच्यासाठी आनंद घेऊन येईल. तुमच्या कौटुंबिक जीवनात प्रेम वाढेल, जीवनसाथीसोबत कुठेतरी बाहेर जाल, तुमचे नाते सुधारेल, व्यवसायात काही नवीन करार होतील. आठवड्याच्या मध्यात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक उत्पन्नातही वाढ होईल. आठवड्याच्या शेवटच्या दिवसात तुम्ही मित्रांसोबत प्रवास कराल, ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. Mithun rashi, तुमचे मन एक उज्ज्वल खोली आहे. फक्त अतिरिक्त दरवाजे बंद करा, जेणेकरून एखादा विचार स्पष्टपणे ऐकू येईल. सामाजिक संवाद एक उत्तम संधी देऊ शकतो, परंतु त्याचा परिणाम फक्त तेव्हाच जाणवेल जेव्हा तुम्ही चोवीस तासात पुढे जाल. आठवड्याची सुरुवात दोन प्राधान्यक्रम नियमाने करा आणि उर्वरित दोषी न वाढता पुढे ढकलून द्या. आठवड्याच्या मध्यभागी डिजिटल शुद्धीकरण आवश्यक आहे. यादृच्छिक फायली, जुन्या गप्पा, नको असलेले अनुसरण सर्व काही हटवा. प्रत्येक हटवणे तुमच्या खऱ्या आवाजाला जागा देते. प्रत्येक हटवणे तुमच्या खऱ्या आवाजाला जागा देते. आर्थिक निर्णय घेताना एक अचूक प्रश्न विचारा, ते तुमच्या बुद्धीला वाचवेल. नातेसंबंधांमध्ये बुद्धिमत्ता नव्हे तर कुतूहल हा सर्वात मोठा उपचार करणार आहे. तुम्ही ऐकलेले वाक्य पुन्हा करा आणि नंतर तुमचे सत्य स्पष्टपणे सांगा. सूर्यप्रकाश, हवा आणि आठवड्याचे शेवटी हळू चालणे तुम्हाला हवे असलेले उत्तर देऊ शकते. Mithun rashi, या आठवड्यात तुमचा वेळ खूप चांगला जाईल, परंतु तुम्हाला सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. तुमच्याकडे येणाऱ्या प्रत्येक संधीचा फायदा घ्या, जेणेकरून तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागू नये. तुमचे निर्णय आता किती महत्त्वाचे आहेत हे तुम्ही ओळखले पाहिजे. तुमची आर्थिक परिस्थिती बरीच स्थिर असेल. तुम्ही यावेळी नवीन घर खरेदी करू शकता आणि शक्य तितक्या लवकर तुमचे कुटुंब स्थलांतरित करू शकता. हे तुमच्यासाठी कायमचे एक चांगले साधन ठरेल. प्रेमजीवनाबद्दल बोलायचे झाले तर तुमचे प्रेमजीवन चांगले राहील आणि तुम्ही तुमच्या जोडीदारासोबतचे नाते सुधारण्यात यशस्वी व्हाल. यासाठी थोडा वेळ लागेल म्हणून तुम्ही धीर धरला पाहिजे. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत बाहेर जाण्याची योजना आखू शकता, जेणेकरून तुम्ही एकत्र जास्त वेळ घालवाल. आता तुमच्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करा, याचा तुमच्या वैयक्तिक जीवनावरही सकारात्मक परिणाम होईल. या काळात तुम्ही अशा स्थितीत असाल जिथे तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. या आठवड्यात तुमचे मन अभ्यासापासून भटकू शकते, त्यामुळे विद्यार्थ्यांना यश आणि इच्छित निकाल मिळवण्यासाठी त्यांच्या अभ्यासात कठोर परिश्रम करावे लागतील. मिथुन राशीला हा आठवडा लाभदायक परिणामांचा असेल. तुमच्या प्रयत्नांना अपेक्षित यश मिळेल. तुम्ही मनातील विचारांना नवी गती द्याल. ग्रहस्थिती तुमची बुद्धी अधिक तीक्ष्ण करेल. तुम्हाला या आठवड्यात आपली कौशल्य दाखवण्याची संधी मिळेल. या काळात कार्यालयात तुमच्या कल्पनांना उत्तम प्रतिसाद मिळेल.
कामात काही गोष्टी तुमच्या अपेक्षेप्रमाणे न घडल्याने तुमचे मन खटू शकते, पण निराश होऊ नका. टीमवर्कमध्ये काम करताना तुमचे प्रमुख योगदान दिसून येईल. एखादा प्रकल्प तुमची गती वाढवेल. या आठवड्यात व्यावसायिकांना चांगला फायदा होईल, पण निर्णय विचारपूर्वक घ्या. मिथुन राशीची आर्थिक बाजू सामान्य असेल. तुम्हाला तातडीचा खर्च होऊ शकतो, पण हा खर्च अनावश्यक नसेल. तुमची जुनी कर्ज किंवा व्यवहार पूर्ण होईल. या आठवड्याच्या शेवटी गुंतवणूक करण्यास काळ अनुकूल राहील, पण अनावश्यक खर्च टाळावा. मिथुन राशीच्या व्यक्तींचे आरोग्य चांगले राहील, पण जास्त विचार व सततची धावपळ यामुळे थकवा जाणवू शकतो. तसेच मानसिक भार जाणवेल. त्यासाठी मन मोकळे करण्यासाठी फिरायला जा. नियमित भरपूर पाणी प्या, हलके व्यायाम करा. मिथुन राशीच्या व्यक्तींच्या कुटुंबात आनंदी वार्ता मिळतील. मित्रमंडळांशी संपर्क वाढेल. एखादी सुखद घटना घडेल. तुम्ही सामाजिक वातावरणात व्यस्त राहाल. घरातील एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीची तब्येत बिघडू शकते, त्यामुळे त्यांना वेळ दिल्यास त्यांचे मन प्रसन्न राहील. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा यश देणारा ठरणार आहे. तुम्ही अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करावे. स्पर्धा परीक्षेत अपेक्षित यश मिळवू शकाल. आपल्या मनाची चंचलता कमी करण्यासाठी ध्यानधारणा करा. मिथुन राशीच्या प्रेमजोड्यांना नात्यात ऊर्जा जाणवेल. तुमच्या प्रेमाच्या नात्यात समजूतदारपणा व संवेदनशीलता राहील. तुमचा जोडीदाराशी संवाद खुलेल. मिथुन राशीच्या वैवाहिक जीवनात अधिक प्रेमळपणा वाढेल. तुम्ही एखाद्या ठिकाणी फिरायला जाण्याची योजना बनवाल. एकमेकांच्या अपेक्षा समजून घ्याल. मिथुन राशी सोमवारी मकर राशीच्या चंद्राच्या काळात सकारात्मक संबंध निर्माण होण्याची शक्यता आहे. हा अहंकार सोडण्याचा देखील एक काळ आहे, विशेषतः आता शनी थेट असल्याने. मंगळवारपासून कुंभ राशीतील चंद्र तुमच्या कल्पनांना बळकटी देतो आणि तुमचा आत्मविश्वास जागृत करतो, ज्यामुळे आनंद मिळतो. तुमच्या सर्जनशील ऊर्जेचा वापर केल्याने तुम्हाला शनीच्या धड्यांचा स्वीकार करण्यास मदत होईल आणि त्याचबरोबर इतरांशी चांगले संबंध प्रस्थापित करण्यास प्रोत्साहित केले जाईल. आठवड्याच्या शेवटी मेष राशीच्या चंद्राच्या काळात यावेळी तुम्ही केलेल्या सहकार्याने तुम्ही स्वतःला आश्चर्यचकित कराल, कारण ते तुम्हाला सोडून दिलेल्या प्रकल्पात परत येण्यास प्रेरित करू शकतात. मिथुन राशी ब्रह्मांड एका परिवर्तनकारी आठवड्याला प्रोत्साहन देत आहे. आंतरिक वाढीवर भर देते. बुध उत्सुकतेला चालना देतो. तुम्हाला बौद्धिकदृष्ट्या नवीन क्षितिजे एक्सप्लोर करण्यास प्रवृत्त करतो. सूर्य तुमच्या नातेसंबंध क्षेत्राला स्पर्श करतो तेव्हा वैयक्तिक बंधांची व्याख्या करणे हे एक केंद्रबिंदू बनते. प्रियजनांशी संभाषणे सखोल समजून घेण्याचे प्रवेशद्वार बनतात. तुम्ही जितके बोलता तितके ऐका. आर्थिकदृष्ट्या बचत करण्याच्या छोट्या संधींकडे लक्ष ठेवा, कारण यामुळे आश्चर्यकारक दीर्घकालीन फायदे मिळू शकतात. आठवड्याच्या मध्यात सर्जनशील प्रकल्पांना गती मिळते. तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा आणि धैर्याने कल्पना सामायिक करा. तुम्हाला अशा मार्गदर्शक व्यक्ती भेटू शकतात ज्यांचे ज्ञान अमूल्य मार्गदर्शन देते. आरोग्य, मानसिक आणि शारीरिक कल्याण संतुलित करण्याचे महत्त्व अधोरेखित करते.
ताण कमी करण्यासाठी सजगता पद्धतींचा अवलंब करा. भावनिकदृष्ट्या अतिविचार टाळा. स्थिर दिनचर्येत पुन्हा ऊर्जावान करण्यासाठी उत्स्फूर्तता स्वीकारा. आठवड्याच्या अखेरीस सामाजिक कार्यक्रम तुमच्या आत्म्याला चैतन्य देतात, नेटवर्कसाठी परिपूर्ण ठिकाणे देतात आणि तुमचे सामाजिक वर्तुळ वाढवतात. साध्य करण्यायोग्य ध्येयांवर वास्तववादी दृष्टिकोन राखताना तुमच्या प्रयत्नांमध्ये साहसी व्हा. Mithun rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक पाच असेल आणि भाग्यवान रंग हा पिवळा असेल. आठवड्याचा संदेश आहे की फोकस ही तुमची खरी शक्ती आहे. एकंदरीत पाहता मिथुन राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.